युवकाच्या आत्महत्येचे प्रकरण मिटवण्यासाठी शिरवळ पोलिसांकडून तब्बल 12 लाखांची डील. भोर तालुक्यातील न्हावी गावातील 22 वर्षीय अजय शिंदे याने शिरवळ पोलिसांच्या मारहाणीला घाबरून आत्महत्या केल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर अजयच्या कुटुंबियांनी पोलिसांविरोधात कठोर कारवाईची मागणी करत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. मात्र काही राजकीय नेते आणि पोलीस प्रशासन यांच्यात झालेल्या चर्चेनंतर आर्थिक तडजोडीच्या माध्यमातून हा वाद मिटवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. आत्महत्येच्या प्रकरणावरून पांघरून घालण्यासाठी संबंधित पोलीस यंत्रणा आणि मृत अजय शिंदे यांच्या कुटुंबियांमध्ये तब्बल 12 लाखांची डील झाल्याची चर्चा रंगली आहे. सकाळी पोलीस प्रशासनाच्या विरोधात रान उठवणारे अजय शिंदेचे कुटुंबीय सायंकाळी 5 नंतर मात्र शांत होऊन बसले आहे. यामुळे संशयाची सुई ही बळावत आहे. दरम्यान या प्रकरणातील पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याची गरज आहे अशा तीव्र प्रतिक्रिया समाज माध्यमातून उमटत आहे. नेमकी घटना काय घडली होती पाहूयात. तर शिरवळ औद्योगिक वसाहतीतील चौकात 22 वर्षीय अमर उर्फ चंदू कोंढाळकर याचा 19 वर्षीय तेजस महेंद्र निगडे याने तलवारीने वार करून खून केला होता. घटनेनंतर तेजस स्वतःहून पोलीस ठाण्यामध्ये हजर झाला. या प्रकरणाशी संबंधित असल्याच्या संशयावरून पोलिसांनी अजय शिंदे याला चौकशीसाठी बोलावलं होतं. मात्र चौकशी दरम्यानच अजयला पोलिसांकडून मारहाण झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. या मारहाणीमुळे नैराश्यात गेलेल्या अजयने आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेनंतर भोर येथील उपजिल्हा रुग्णालय मोठ्या प्रमाणामध्ये तणाव निर्माण झाला. अजयच्या कुटुंबियांनी पोलिसांवर कठोर कारवाईची मागणी करत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. मात्र काही तासांच्या गोंधळानंतर राजकीय नेते आणि पोलिसांच्या मध्यस्थीमुळे कुटुंबियांना आर्थिक स्वरूपात 12 लाख रुपयांची मदत करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. यामुळेच पोलिसांवरील आरोप मागे घेतल्याचे बोलले जात आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे पोलिसांवरील विश्वासाचा प्रश्न हा उपस्थित झाला आहे. जर आर्थिक तडजोडीच्या माध्यमातून प्रकरण मिटवलं जात असेल तर न्यायाची प्रक्रिया पारदर्शक राहील का, हा प्रश्न उपस्थित होतो. अजयच्या कुटुंबियांना झालेली मदत त्यांच्या दुःखांवर फुंकर घालणारी असली तरी दोषींवर कठोर कारवाई होणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. कायद्याच्या दृष्टिकोनातून आणि नैतिकतेच्या दृष्टीने पोलिसांकडून चौकशीच्या नावाखाली मारहाण करणे हे पूर्णतः अयोग्य आणि बेकायदेशीर आहे. चौकशी दरम्यान अजय शिंदे याला मारहाण करणाऱ्या सर्व पोलीस ठाण्यातील जबाबदार 7ही कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे अशी मागणी होत आहे.
मी अंकुश दशरथ शिंदे, मी त्या पोराचा चुलता आहे. त्या पोरगा कंपनीत कामाला होता आणि तिथं मर्डर झाली. त्यात काय संबंध नव्हता, फक्त CCTV त्याचा गाडीचा नंबर दिसल्यामुळं त्याच्यावर आरोप घेतला आणि ह्याला मारहाण केली आणि पोलिसांनी मारहाण केली त्याला.
मारहाण केली? कोणत्या पोलिसांनी?
त्या पोलिसांचं नाव शिरवळच्या.
कधी बोलावलं होतं त्याला?
त्याला काल बोलावलं होतं 17 तारखेला.
17 तारखेला.
आणि आम्ही काल गेलो, थांबलो सकाळ धरणी 4-5 वाजेपर्यंत. 5 वाजता घेतलं त्यांनी आत, त्याला मारलं आणि 7 वाजता आम्हाला सोडलं. आणि 7 वाजता म्हणले उद्या 4 वाजता त्याला घेऊन या. ते 4 वाजता घेऊन या तर ते पोरगाचा हात बीत लय सुजला होता, गालबील त्याला मारल्यामुळं. ते म्हणला मी आता काहीतरी करतो. आम्ही म्हणलं तसं काय करू नको बाळा. आणि त्याच्या आईला घाटला होती, त्याच्या आई वीरला दवाखान्याला त्याच्या बापाने घेऊन गेलं. आणि आम्ही इकडे आमच्या घरी होतो आणि त्याने इकडे फाशी घेतली. आणि आम्ही मग भीतीपोटी म्हणजे आम्ही आपलं पळत आलो तर बघतो तर हात पाय हलत होतं. त्यामुळे आम्ही आपलं त्याला वर उचलून धरला, दोरी कापली. अलीकडच्या दवाखान्यात आलं की ते मोटरसायकल आणलं. त्या दवाखान्यावाल्या डॉक्टरने काय सांगितलं, पटकनी म्हणले तुम्ही साखर दवाखान्यात पळवायला. त्यामुळे आम्ही पटकनी साखर दवाखान्यात आणले.
किती पोलिसांनी मारलं त्याला?
त्याला 6-7 पोलिसांनी मारले. त्याचा पट्ट्याने आता आत मारत होते, आम्ही आता बाहेर होतो, आम्हाला आवाज येत होता,
तो बाहेर आला, सांगा आम्हाला
पट्ट्याचा आवाज येत होता. त्यांनी आम्हाला सांगितलं पट्ट्याने मारलं, बोट असं उलटी केली आणि ते टेबलवर ठेवून काठीने हाणत होती.
परत बोलावलं होतं का त्याला?
परत बोलावलं होतं 4 वाजता.
4 वाजता बोलावलं.
आज 4 वाजता बोलावलं होतं म्हणून त्यांनी त्या पोटी भीतीच्या पोटी फाशी घेतली त्यांनी. आता त्याच्या आईबाप बी नव्हते घरी, कोणच नव्हतं त्याच्या घरी. त्यामुळे आम्हाला ते आमच्या वहिनीने बघितलं, पोरगाला फाशी घेतली म्हणून आम्ही पळत गेलो. आणि त्या हात पाय हलत म्हणून आम्ही उचललं लगेच, दोरी कापली, मोटरसायकल टाकलं. आमच्याकडे चार चाकी काय नव्हती. आता उलट लगेच आम्हाला गाडी काय कुठं गावाना, गरीब असल्यामुळं.
शिरवळ पोलिसांच्या भीतीमुळे त्यांनी
फाशी घेतली शिरवळच्या पोलिसांच्या भीतीमुळे. तर आम्ही लगेच दवाखान्यात आणलं अलीकडच्या. आमचं गाव 322, न्हावी नंबर 322. आता ह्या पोरांनी फाशी घेतली या पोलिसांच्या मुळे शिरवळच्या, त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे. आमची एवढीच इच्छा आहे, विनंती आहे साहेब. आम्ही गरीब माणसं आहेत, पण तुम्ही हे करावा असं आनंद ही इच्छा आहे आमची. त्यांच्यावर कारवाई करा व्हावी आणि कडक व्हावी.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.